अमरावती महानगरपालिका अमरावती मालमत्ता कर विभागात विशेष सूट मिळवा. थकीत रकमेचा कर भरणा करा आणि शास्तीच्या रकमेत सूट मिळवा. आजपासून चार दिवस, एकतीस मे दोन हजार चोवीस शेवटचा दिवस. एकतीस मे दोन हजार चोवीस पूर्वी मालमत्ता कराचा पूर्ण भरणा केल्यास शास्तीमध्ये शंभर टक्के सूट मिळवा. कर ऑनलाईन भरा. सामान्य करात दहा टक्के सूट मिळवा. ऑनलाईन भरणा केल्यास तीन टक्के तर महिला मालकमध्ये पाच टक्के सूट मिळवा. रेन वॉटर हार्वेस्टिंगमध्ये पाच टक्के सूट तर सोलर रुपीज एक हजार kilo watt. W W dot Amravati corporation dot in किंवा W W dot Amravati M C dot in या संकेतस्थळावर भेट द्या. आजपासून चार दिवस एकतीस मे पर्यंत शंभर टक्के सूट मिळवा.
मे महिन्यात कडाक्याचे ऊन तापत असताना दुसरीकडे अनेक गावात पिण्याच्या पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली आहे. भातकुली तालुक्यातील वंडली या गावात सुद्धा गेल्या दोन महिन्यापासून सुरळीत पाणी पुरवठा होत नसल्याने येथील नागरिक त्रस्त झाल्याचे दिसून येत आहे. तालुक्यातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकारी कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता मनमानी कारभार करीत असल्याचे दिसून आले आहे.
भातकुली तालुक्यातील वडली येथील मागील दोन महिन्यापासून पाणी पुरवठा सुरळीत होत नसून गावातील काही भागात तर बांधकामाकरिता मुबलक पाणी दिले जाते. एकीकडे अमरावती जिल्ह्यात चौवेचाळीस डिग्री तापमान वाढत असताना या उन्हाळ्यात येथील नागरिकांना एक किलोमीटर अंतरावरून पाणी आणावे लागत आहे. गावातील विहिरीचे पाणी पिण्यायोग्य नसल्याने गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कर्मचाऱ्याला विचारणा केली असता अरेरावीची भाषा बोलतात असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. आता याच गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला असून मजिप्रा कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येणार असा इशारा यावेळी नागरिकांनी दिला आहे.
सरपंच, या गावाची पाण्याची समस्या आहे. गेल्या दोन महिन्यापासून गावामध्ये पाणी नाही आहे. गेल्या पाच वर्षामध्ये मी जेव्हा सरपंच होते तेव्हा पाण्याची कधीच टंचाई आली नाही आहे. पण नवीन सरपंच आला तेव्हापासनं जे लोक गावामध्ये बांधकाम करतात आहे त्यांना फोन करून अर्ध्या रात्री वेळ ठरवून पाणी दिल्या जाते, पण ज्या गरजू लोकांना पाणी पिण्याची आवश्यकता आहे त्यांना पाणी नळाला मिळत नाही. दोन महिने झाले उन्हाळ्याची ही अडचण आमच्या गावकरी महिलांना भासत आहे. महिला भांडे घेऊन गावाच्या बाहेर जी एक दोन किलोमीटरवर विहीर आहे तिथून पाणी आणतात, पण त्या विहिरीचे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, शुद्ध नाही आहे, अशुद्ध आहे. त्या अशुद्ध पाण्यामुळे जर गावकऱ्यास बाधा झाला तर या बाधेस गावातील सरपंच हे जबाबदार राहतील आणि आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारची मुभा न देता त्यांच्यावर कारवाई करू. पण आमची गावकऱ्यांची व महिलांची अशी मागणी आहे, या उन्हाच्या दिवसात आमच्या महिलांची व आमची वणवण होत आहे. बिचाऱ्या दोन तीन किलोमीटरवरून पाणी आणतात आहे. गावामध्ये पाणी आता उन्हाळ्याचे दिवस आहे, खूप लागते. जर प्यायलाच पाणी नाही तर वापरायचे कुठून? ही आमच्या वंडली गावाची समस्या आहे. तर ही समस्या सरपंचांनी सोडवावी, जर नसेल सोडणं होत तर त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा, अशी आमच्या गावकऱ्यांची मागणी आहे. अगदी शेवाळ असलेलं अशुद्ध पाणी आहे, ते पाणी पिल्याने रोगराई होण्याची शक्यता, दाट शक्यता आहे. मग याला जबाबदार कोण राहणार? आम्हाला याचे उत्तर पाहिजे आहे सरपंचाकडून. कुठलाही ही असो, अशी वणवण झालेली नाही आहे. कारण पाणी सोडताना किंवा पाणी देताना गावाला नियोजन करता करावं लागतं, ते नियोजन या सरपंचाला जमत नाही आहे. पाणी सोडणारा चं वेगळं नियोजन आहे, तो त्याच्या मनाने जे लोक बांधकाम करतात किंवा त्याला कुठल्या गोष्टीचा पाठपुरावा करतात त्यांनाच तो सोयीनुसार त्यांच्या सोयीनुसार पाणी देतो, पण गावाला पिण्यासाठी पाणी लोकांना देत नाही. ही आमची गावकऱ्यांची वंडलीवाल्यांची समस्या आहे.
ग्रामपंचायत ब्रह्मखेडा मध्ये वार्ड क्रमांक वार्ड क्रमांक दोनमध्ये गाव वंडलीमध्ये सतत दोन महिन्यापासून अर्ध्या गावाला पाणी पुरवठा पूर्ण रीतीने देत आहे आणि आम्हाला पाणी पिण्याकरिता पण मिळत नाही आहे. आणि ते बांधकाम त्यांच्या ते मधातल्या लाईनमध्ये पूर्ण बांधकाम चालू आहे, त्यांना पूर्ण बांधकामसाठी पूर्ण रात्र बेरात्र पाणी सोडण्यात येत आहे. आणि आम्ही वरच्या अधिकारीला जे इंचुरकर साहेब आहे त्यांना म्हटलं का सर आम्हाला पाणी प्यापुरतं तरी सोडा, ते म्हणते आम्ही पाणी सोडून दिलं, तुमच्यावर येत नाही आहे, त्याचा जबाबदार आम्ही नाही आहे, आम्ही तुम्हाला पंधरा मिनटं पाणी देणार, पंधरा मिनटं तुमचं केवढं पाणी होते, आम्ही त्या जबाबदार नाही राहणार. आणि पंधरा ते वीस मिनटंच जास्त देते, त्यावर तर पाणी देत नाही आहे. आणि प्लस नाही काय बाकी मधातल्या लाईनमध्ये या दुसऱ्या इतर गावामध्ये पूर्ण दोन दोन तास पाणी पुरत आहे इथे आणि त्याच्या बांधकामासाठी पाणी पुरत आहे. ते एक कोठी पण बांधकामासाठी आणायला गेले नाही आणि आम्हाला नाही का सतत पाण्यासाठी विहिरीवर जावं लागत आहे पिण्याकरता पाण्यासाठी, आणि ते पाणी दूषित असल्यामुळे आम्हाला रोगाची शक्यता आहे, आम्हाला त्याच्यामुळे रोग होऊ शकते. आणि पाणी प्याले नाही आहे आणि एवढी ऊन तापत आहे ते आम्हाला कूलरमध्ये पण पाणी टाकायला पाणी काहीच नाही मिळत आहे. आणि गावातलं पाणी सोडणारं त्याला आम्ही म्हटलं, तो म्हणते आम्हाला माझ्याकडे यायचं नाही, तुम्ही वरते वरतेच्या अधिकारीला भेटा. आम्ही वरत्या अधिकारीला भेटलो, ते म्हणते का तुम्ही आम्ही काही करू शकत नाही आणि काही कारवाई करत नाही आहे.